नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर 2-3 दिवस आमच्याकडे चांगला पाऊस पडतोय. तर हे बघा कशी मस्त हिरवळ आली आहे. आणि ही मी आईकडनं आणलेली लिली आहे. हिचं फूल बघा, एवढंसं छोटंसं फूल आहे, इतका छान सुंदर वास येतो या फुलाला. आणि हा बघा आमचा मोगरा किती मस्त फुलला आहे. हा ह्याला असा मंद आणि छान सुंदर सुवास आहे. आणि हे बघा, हे आमच्या अनंताचं फूल आहे. ह्याच्यावरती खूप मोठं म्हणजे चांगलं एवढ्या एवढ्या साईजचं अनंताचं फूल येतं. असं आमचं अनंताचं झाड आहे ते, त्याला जम्बो अनंत असं म्हटलं जातं. हा बघा असा सुंदर असा थंडगार वारा पडलाय आणि अशी छान हिरवळ आली आहे. पावसाळ्यात हे अशी हिरवळ बघायला इतकी छान मजा येते. हे बघा ते फूल, ह्याला जम्बो अनंत असं म्हटलं जातं. तुम्हाला काढून दाखवते किती फुलं आहे बघा. हाच नाही, अजून आमच्याकडे अशी 3 अनंताची झाडं आहेत जी भरपूर फुलतात. हे बघा अनंताचं फूल कसं जम्बो आहे. हेही अनंत आहेत, हे अजून फुलायला लागले नाही आहेत. कुठे कुठे एखाद दुसरं एखाद दुसरं अशी फुल येत आहेत यांच्यावर. आणि ही आहे एक दुसऱ्या प्रकारची लिली, जिचं फूल बघू शकता तुम्ही कसं आहे. तुम्हाला दुसरा अनंत दाखवते. हा बघा फ्रेंड्स, कसा मस्त असा प्राजक्तीचा भरपूर असा सडा पडलेला आहे. ही आमची प्राजक्ती आहे जिचा असा भरपूर मस्त असा सडा पडलेला आहे. आता आपण जाऊया अनंताकडे. हे बघा फ्रेंड्स, पावसाळ्यात आमच्या अननसाच्या झाडांवर असे छान अननस लागलेले आहेत.
आणि हिला इंडियन बेरी म्हटलं जातं, जिच्यावरती आत्ता जस्ट अशा प्रकारच्या फुलांचे कळे आलेले आहे. अजून हिला पकायला भरपूर वेळ जाईल. आत्ताशी हिरवी बेरी आहे ही. जशी ब्लॅकबेरी येते ना, तशीच ही बेरी आहे. छोटीशी असते पण गोड अशी मधुर लागते. हे बघा, हे आहे आमचं पावसाळ्यानंतर झालेलं आवाराचं वातावरण. हा बघा अनंत कसा मस्त फुलला आहे, पूर्ण भरलेला आहे. अशा अनंताला फुलं येतात, असा पूर्ण अनंत हा भरतो. सो तुम्हाला कसा वाटला पावसाळ्यातला आमच्या घराच्या आवारातली ही पावसाळ्यातली आमच्या घराच्या आवारातली ही टूर, हे नक्की कमेंट करून सांगा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणी गौरी.